मौजा काटली येथील अपघातात चार मुलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालकास गडचिरोली पोलिसांनी घेतलं ताब्यात. 48 तासाहून अधिक अथक प्रयास करून केलेल्या तपासाअंती आव्हानात्मक गुन्ह्यातील आरोपींना गडचिरोली पोलिसांनी घेतलं ताब्यात. दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी पहाटेच्या सुमारास आरमोरी ते गडचिरोली महामार्गावर एका अज्ञात ट्रकने सकाळी फिरायला गेलेल्या सहा मुलांना चिरडल्याची घटना घडली होती. यामध्ये दोन मुलांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच अपघातामध्ये जखमी झालेल्या इतर दोन मुलांना तात्काळ हेलिकॉप्टरच्या मदतीनं नागपूर येथे खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. सविस्तर वृत्त असं आहे की दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी मौजा काटली, तालुका जिल्हा गडचिरोली येथील काही मुले पहाटे 4 वाजता काटली ते नगरी फाटा रस्त्याने व्यायाम करण्याकरिता गेले होते. यावेळी सुमारे 5 वाजण्याच्या दरम्यान गडचिरोली ते आरमोरीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने व्यायाम करणाऱ्या सहा मुलांना चिरडले. यामध्ये दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला, इतर चार मुले जखमी झाली. जखमी मुलांना तात्काळ रुग्णवाहिकेच्या मदतीने गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच इतर जखमी मुले वयवर्ष 13 आणि 14 यांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं तात्काळ नागपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. सदर मुलांवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून सद्यस्थितीत दोन्ही मुलांची प्रकृती स्थिर आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन गडचिरोली येथे अपघात अपक्रमांक 0637/2025 सदोष मनुष्यवध कलम 105 भारतीय न्यायसंहिता यासह कलम 281, 125A, 125B भारतीय न्यायसंहिता आणि कलम 134, 187, 184 मोटार वाहन अधिनियम अन्वये अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याचे घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पाच वेगवेगळी तपास पथके तयार करण्यात आली होती. सदर आव्हानात्मक अशा स्वरूपाच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस पथकाने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, CCTV footage आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या मदतीने गुन्ह्यातील ट्रकचा अत्यंत निपुणतेने शोध घेतला. तसेच न्याय वैद्यकीय प्रयोगशाळा नागपूर येथील पथकाकडून प्राप्त पुराव्यांच्या मदतीनं सदर ट्रकचा गुन्ह्यामधील सहभाग निष्पन्न करून सदर वाहनाला छत्तीसगड राज्यातून ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपी ट्रकचालक नामे प्रवीण बाळकृष्ण कोल्हे, वयवर्ष 26, राहणार चिचगड, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया आणि सहचालक सुनील श्रीराम मारगाये, वयवर्ष 47, राहणार चिचगड, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून आरोपींना माननीय न्यायालयासमक्ष हजर करण्याची तजवीज करण्यात आली असून पोलीस स्टेशन गडचिरोलीचे पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण हे गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक गडचिरोली प्रशासन श्री गोकुलराजजी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी गडचिरोली श्री सूरज जगताप यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गडचिरोली येथील प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण.